भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मोहोळ आणि माढा तालुक्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय, ज्यात मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंत माने आणि राजन पाटील यांच्यासह अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील तसंच शिंदे गटातील कित्येक पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशामुळे आता आगामी काळात भाजपाचा तर नक्कीच फायदा होणार आहे, मात्र यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोहोळचं राजकारण पूर्णपणे बदलण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तेव्हा आता मोहोळच्या राजकारणात नेमक्या काय घडामोडी घडणार आहेत, तिथली राजकीय परिस्थिती कशी असणार आहे, याच विषयी सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. खरं तर काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर सोलापूरमधील राजकीय भूकंपाची पटकथा रचली गेली आणि भाजपाकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार माजी आमदारांना गळाला लावण्यात यश आलं. त्या चार माजी आमदारांमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार यशवंत माने, राजन पाटील यांचा भाजपा प्रवेश निश्चित झाला. त्या बातम्यानुसार मोहोळच्या दोन दिग्गज माजी आमदारांनी आज भाजपात पक्षप्रवेश केला आणि अर्थातच फडणवीसांनी अजित पवारांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावल्याच्या चर्चांना उधाण आलं आणि पर्यायानं मोहोळचं राजकारण पूर्णपणे बदलताना दिसू लागलं. खरं तर आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा इतिहास जर बघितला तर इथं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग तीन टर्म राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य राहिलंय. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत इथे शरद पवारांच्या राजू खरे राष्ट्रवादीचे उमेदवार यांनी अजित पवारांच्या पक्षातील यशवंत मानेंचा पराभव केला आणि मोहोळ मतदारसंघात अजितदादांना चांगलाच धक्का बसला. पण या पराभवानंतर देखील राजन माने, यशवंत माने यांच्यासारख्या राष्ट्रवादीच्या नेत्यामुळे मोहोळमध्ये अजितदादांचं वर्चस्व हे कायम होतं. म्हणूनच अजूनही हा मतदारसंघ अजितदादांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजितदादा आपला गड आता राखणार आहेत का, अशा चर्चा रंगताना दिसत आहेत. अशातच आता निवडणुकांच्या तोंडावर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंच्या मदतीनं मुख्यमंत्र्यांनी सोलापुरात मोठा राजकीय भूकंप घडवून आणला, ज्यामध्ये चार माजी आमदारांनी भाजपा प्रवेशाचा निर्णय घेतला, ज्यात मोहोळच्या राजकारणात आपलं वर्चस्व निर्माण करणारे राजन पाटील अग्रक्रमावर आहेत. यामध्ये जर आपण राजन पाटलांच्या राजकीय ताकदीचा विचार केला तर मोहोळच्या राजकारणात राजन पाटील यांची इच्छा असेल तोच व्यक्ती आमदार होतो असं आजवर बोललं जात होतं. म्हणूनच त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आपले विश्वासू सहकारी यशवंत मानेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. मात्र तिथे त्यांचा पराभव झाल्यामुळे राजन पाटील यांच्या वर्चस्वालाच कुठेतरी धक्का बसला.
याच गोष्टीचा फायदा घेत भाजपाने मोहोळमध्ये डाव साधून राजन पाटील आणि यशवंत मानेंना आपल्या पक्षात वळवून घेतलं आणि त्यांच्या पाठोपाठ अजितदादांचे कित्येक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते देखील भाजपमध्ये सामील झाले. आणि भाजपच्या या खेळीमुळे मोहोळच्या स्थानिक राजकारणात अजितदादांना मात्र मोठा दणका बसलाय. त्यामुळे आता कधी काळी जो मोहोळ मतदारसंघ अजितदादांच्या नावानं ओळखला जात होता तिथं आता भाजपाचं वर्चस्व निर्माण होत आहे का? आणि निश्चितच याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर नेमका काय परिणाम होणार आहे? तेव्हा आता मोहोळ मतदारसंघात आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी अजितदादा नेमकी काय खेळी खेळणार आहेत? आगामी निवडणुकांच्या काळात मोहोळचं राजकारण नेमकं काय वळण घेणार आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा आता या सर्व राजकीय घडामोडींबद्दल तुम्हालाही काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.